प्रत्येक भारतीय जो आहे त्याला आपले मूलभूत अधिकार, आपले मूलभूत हक्क आणि गरजा मिळाल्या पाहिजे. मात्र आजही समाजात असे बरेच वर्ग आहेत ज्यांना आपल्या मूलभूत गरजासुद्धा भागवता येत नाही आणि त्यासाठी काम करणारी एक संस्था म्हणजे ग्रीनसोल. आज आपण या संस्थेचं काम जाणून घेणार आहोत आणि त्यांच्यातर्फे इतर समाजाला कशी आपली मदत होऊ शकते, समाजातल्या वंचित भागाला कसं ते वर आणण्याचा प्रयत्न करताय हे सुद्धा जाणून घेणार आहोत.
ग्रीन सोलमध्ये आपण जुन्या Footwear पासून नवीन चपला कसा बनवतो ते आपल्याला एका क्विक आणि एक शॉर्टशा अशा एक्झाम्पलमध्ये तुम्हाला समजावतो. तर हे आहेत तुमचे जुने बुटं जे आपल्या घरात पडलेले असतील किंवा नसतील वापरत, तर ते ग्रीनसोलकडे येतात, बरोबर. तर ग्रीनसोल ह्याचं काय करतं हे बघू शकता आपण. जुने वापरलेले Footwear जे आहेत ज्यांना एक फ्लॅट सोल हवा, एकच फक्त कंडिशन आहे की त्याला एक फ्लॅट सोल हवं, तर आपण त्याचं काय करतो, तर आपण बघू शकतो की हा एक स्पोर्ट शूज आहे, त्याचा आपल्याला वरील भाग कापायचा असतो. तर सर्वात पहिलं हे जसं आपण बघू शकतो की आपण सर्वात आधी त्याचे वरचे भाग आपण कापले होते, सेपरेट केलं होतं, ठीक आहे. त्याचे जे आतमधले सॉक्स किंवा त्याला आपण म्हणतो टंग किंवा म्हणतात त्याला इनर जे आहेत ते आपण सेपरेट करतो. तर ह्याचा आपण काय उपयोग पुढे करतो ते आपण बघूयात. इवन त्यांचे लेसेस ते सुद्धा आपण वापरणार आहोत पुढे जाऊन. तर एकदा हे केल्यानंतर आपल्याला बघावं लागतं की जिथे आपल्याला बेनिफिशियरी ज्यांना हे आपल्याला बुटं पुरवायची आहेत त्यांना फक्त इकडे असं त्यांचा पाय ठेवायचा आहे. तिथे आपण नंबर बघू शकतो 1 2 3 4, त्यांचा आपल्याला इकडे साईजेस मिळते, ठीक आहे. साईज मिळाल्यानंतर आपण सपोज आपल्याकडे 500 बुटं बनवायची आहेत तर 500 बुटांची प्रत्येक एक वेगवेगळी साईज असेल. तर हे आहे डाय. तर सपोज आपल्याकडे 10 नंबरचे आपल्याला 20 किंवा 25 Footwear बनवायचे आहेत, किंवा इथे आपण बघू शकतो ही 6 नंबरची आहे, ह्याला म्हणतात डाय. तर आपण जे सेपरेट केले होते, जे हे सोल्स आहेत जे आपण पूर्वी त्या बुटांपासून काढले होते, ह्याच्यापासून आपण जेव्हा सेपरेट केल्यानंतर जे आपल्याकडे हे जे उरतं त्याच्यावरती आपण हे असं ठेवतो आणि मग त्याच्यावरती एक जोराने मशीन प्रेस करतो. जसं तुम्ही बघू शकता की इकडे कसं सोल अडकलेलं आहे. तर आपल्याला भेटतं हे ग्रीन सोलच्या डिझाईननुसार स्टँडर्डाइज सोल एका जुन्या Footwear पासून. हे सध्या तरी वेस्ट आहे, पण ह्याच्या पुढे आपण काय उपयोग करूया त्याच्यावरती ग्रीनसोल विचार करताय. जसं आपण बघतो की छोट्या मुलांकरता असू द्यात किंवा मोठ्या साईज असू देत, कोणतेही मिनिमम 5 आपली ही किड्सची साईज आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं होतं की आपण ह्याचं काय करतो, तर आपण ह्याचे असे स्ट्रॅप्स बनवतो. हे आपण कट केलेले आहेत आणि त्यांचे आपण साईड स्टिचेस केलेले आहेत.
हे बघा, आणि डिझाईन्स. सो आता आपल्याकडे हे आहेत आणि हे आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती म्हणजे इथे एक कम्फर्टेबल आणि क्लीन कसं आपल्याला याच्यापैकी Footwear बनवता येईल, त्याच्यासाठी ह्याला पूर्णपणे क्लीन केलं जातं, ह्याला पेंट केलं जातं. ब्लॅक पेंट असू दे किंवा कोणतेही एक स्टँडर्डाइज, सध्या आमचा ब्लॅक पेंट आहे. ब्लॅक पेंट केलं की त्याच्यानंतर आपल्याला एक त्याच्यावरती अप्पर एक कम्फर्टेबल बसवावं लागेल आणि त्याच्यानंतर स्ट्रॅप्स लावतो. सो त्याच्यानंतर जे आपल्याला भेटतं ते आहेत हे ग्रीन सोलचे Footwear. सो जसं तुम्हाला मी सांगितलं की हे बघा, हे एका जुन्या फुटवेअरचं सोल आहे ज्याला आपण कट केलेलं आहे. आपल्याला दिसेल की हे कट केलेलं आहे, ठीक आहे. हे अप्परचे जे आतले शूजच्या आतमधील जे सॉक्स होते किंवा सोल्स म्हणतात त्यांना, इनसोल म्हणतात, ते आपण कट करून ज्यांचे स्ट्रॅप बनवलेले आहेत. ह्याची ही जी थॉंग डिझाईन आहे स्लीपरची ती बनवलेली आहे. आणि हे आहे जूट. जूट ते सुद्धा रिसायकल्ड आहे, जे मोस्टली तरी गनी बॅग्स APMC market किंवा जे काही आपले फेकून देतात त्याचे रिसायकल बनून जे मटेरियल बनतं ते आपण इथे अपर मटेरियल म्हणून वापरतो. आणि आपण दोन कॉज एका ग्रीनसोल ह्या फाउंडेशनमधून आपण साध्य करतो, ते म्हणजे एका एन्व्हायरमेंटला हेल्प करणं आणि जे गरीब आहेत, ज्यांना एक फुटवेअरसुद्धा अफोर्ड नाही करू शकत त्यांना आपण चप्पल देऊ शकतो.